नमस्कार, आज आपण आलेलो आहे लहुगड हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो फुलंब्री या तालुक्यात व chatrapatisambhajinagar या जिल्ह्यात.
तर चला पाहू. पाण्याचा टाक्यांचा समूह असा समोरच्या बाजूसुद्धा आहे. पूर्ण गड आपण एक्सप्लोअर करणार आहे. चला पाहून घेऊ. हे हा टाक्यांचा पाण्याचा समूह पाहून आल्यानंतर या ठिकाणी अजून एक आपणाला असा पाण्याचा टाक्यांचा समूह म्हणजे हे टाकं पाहायला भेटत आहे, समूह नाही सॉरी. तसेच थोडं पुढं आल्यानंतर या ठिकाणी अजून आपणाला पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. खांब टाका आहे, हे पाहू शकतोय. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाण्याची टाकी पाहायला भेटतात. लहुगडच्या आपण आता पायथ्या या जुन्या काळातल्या पायऱ्या आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. आपण आता लहुगड चढण्यास सुरुवात केलेली आहेत. या पायऱ्या पाहू शकतो प्राचीन आपण या ठिकाणी, याही ठिकाणी आपल्याला पायऱ्या पाहायला भेटत आहेत. या पायऱ्यातून आपण आता वरच्या बाजूस चाललेलो आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण एक पाण्याचा टाका आहे व असा या ठिकाणी पूर्ण कोरलेला डोंगर पाहायला भेटत आहे. एक पाण्याचं टाका आहे या ठिकाणी. समोर या ठिकाणी आपणाला असा कोरीव पायऱ्यांचा मार्ग व महादरवाजा पाहायला भेटत आहे.
पायऱ्या चढून आल्यानंतर येथे एक लेणं आहे.
या ठिकाणी एक छोटंसं आपणाला असं लेणं पाहायला भेटत आहे. व शेवटी आपला गडप्रवेश झालेला आहे.
झालेला आहे.
एकदम टॉपला आपण आलेलो आहे. हे पाहू शकतो या ठिकाणी एक पाण्याचं टाका आहे. हे असं बाजूला आपणाला अजून एक असं हे खांबटाकं पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतोय.
याच्या बाजूला अजून एक पाण्याचं टाकं याचं पाहायला भेटत आहे, पाहू शकतो. इथं प्रवेश केल्यानंतर आपणाला समोर पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे. त्याच्यानंतर हे एक टाकं पाण्याचं हे, आणि तसंच पुढं आल्यानंतर या ठिकाणी आपणाला या ठिकाणी एक हे खूप मोठं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे, ज्याला पायऱ्या आहेत ते बघू आपण. व ते पाहून झाल्यानंतर या ठिकाणी अजून एक असं खांबटाकं पाहायला भेटत आहे. खूप मोठं आहे हे सुद्धा खांबटाकं आहे, हे पाहू शकतो आपण. टाक्यांच्या समूहाच्या थोडं पुढं आल्यानंतर या ठिकाणी या दरीच्या बाजूला असं एक आपणाला टाकं पाहायला भेटत आहे. व अजून आपणाला काय पाहायला भेटत आहे का हे आपण पाहू शकतो. असं थोडं पुढं आल्यानंतर अजून या ठिकाणी पाण्याचा टाक्यांचा समूह आहे. हे खांबटाक आहे खूप मोठं, हे सुद्धा खूपच मोठं आहे पाणी टाकी समूह. हा पाण्याचा टाक्यांचा समूह पाहून झाल्यानंतर आपण तसंच पुढं आल्यानंतर अजून पुढच्या बाजूस आपणाला पाणी टाकी किंवा काही वास्तू पाहायला भेटत आहेत, पाहू आपण ते सुद्धा. या ठिकाणी व्यवस्थित असा पायरी मार्ग केलेला आहे, पाहू शकतो आपण. हा मार्ग बहुतेक या खालच्या गावातून आलेला आहे, व्यवस्थित असं दिसत आहे. महादरवाजा असावा बहुतेक हा, या बाजूने आल्यावर हे पाहू शकतोय. कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत या ठिकाणी गडाच्या पाठीमागच्या बाजूस असा हा मार्ग आहे, पाहू शकतोय. या दुसऱ्या गावातून आलेला. या ठिकाणी एक भुयार असण्याची शक्यता आहे. व्यवस्थित पायरी मार्ग आहे. या ठिकाणी एक भुयार आहे, पाहू त्याचा भाग. या ठिकाणी एक छोटीशी गुहा पाहायला भेटत आहे आपल्याला. छोटेखानी व्यवस्थित आहे, पण पाहू शकतो.
पाठीमागचा भाग पूर्ण पाहिलेला आहे आपण व आता आपण पूर्ण पाहून पुन्हा जात आहे. या पायऱ्या आपण जाताना बघितल्या होत्या. गडावर पाण्याची टाकी भरपूर प्रमाणात आहेत. पायऱ्या कोरलेल्या थोड्याशा. हे पाहून आपण गडमाथ्यावर पुन्हा येतो. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात होल्स मारलेले पाहायला भेटत आहेत. हे पाहू शकतो असे म्हणून ओळखलं जातं. हे पाहू शकतो आपण. आपण आता त्याच्यात जाणार आहोत. लवकुश जन्मस्थळ असं या ठिकाणी मानण्यात येते. खूप मोठं, बापरे, खूप मोठ्या प्रमाणात हे खांबटाक आहे. हे पाहिलं तर आपण पाहू शकतो खूप मोठ्या प्रमाणात खांब येतात. ठिकाणाहून आपण पाहून येऊ काय आहे. या ठिकाणी सुद्धा आपणाला एक पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. खूप मोठ्या प्रमाणात पाण्याची टाकी या गडावर पाहायला भेटतात. एक लेणं आहे, व्यवस्थित असणारं लेणं या ठिकाणी आपण पाहू शकतो. असं असं वास्तू या ठिकाणी देवीचं हे एवढे अवशेष गडावर आहेत. एक लेणं आणि पाण्याचे टाक आहे, ते आपण जाता जाता करणार आहोत. त्या ठिकाणी एक पाण्याचं टाक आहे, खांबटाकं असं पाहायला भेटत आहे. ह्या बाजूला सुद्धा म्हणजे गडावर त्या काळी पाणी पिण्याची खूप मोठ्या प्रमाणात सोय केलेली आहे.
तर हा माझा 424 काय आहे का की 423 नंबर जो किल्ला आहे तो येतो येतानी लहुगडला येतानी आम्ही जातेगावचा भुईकोट गडी हे पाहिलेलं होतं, ते आम्ही 23मध्ये धरले. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.
रामेश्वर मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊ. हे पाहू शकतो. आता आपण रामेश्वर मंदिरात आलेलो आहे. हां, हो आलो ना. राम मंदिर लहुगड. या ठिकाणी आपण पाहू शकतोय असं कोरण्यात आलेलं आहे व पायाखाली आपणाला नेहमीप्रमाणे पाण्यास भेटत आहे. जसे हे व्यवस्थित पाहिलं तर पूर्ण व्यवस्थित दिसेल आपल्याला. या बाजूला नक्षीकाम दिसत आहे, वरती गणेशपट्टी, या बाजूला थोडंसं नक्षीकाम केलेलं पाहायला भेटत आहे. याही साईडला मंदिरात जाण्याच्या अगोदर आपणाला या ठिकाणी एक पाणी टाकी खमटाक पाण्यास भेटत आहे. पाहू शकतो खूप मोठं आहे हे सुद्धा. तसंच आपणाला गणेश मंदिर पाहायला भेटत आहे.
या ठिकाणी असं आपणाला पिंड आणि वर कोरण्यात आलेलं पाण्याचं भेट. मुख्य मंदिर या ठिकाणावरून पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. पाहू शकतोय असं लेणं आहे, सिंगल लेणं पटखेळ पाहायला भेटत आहे. या ठिकाणी गणेशाची मूर्ती आहे, हे महादेवाचे पिंड दिसत आहे व असं या ठिकाणी पाहायला भेटत आहे. आपण आता आलेलो आहे. हे पाहू शकतो आपण फुकट त्या बाजूने चढत राहिलो, लेण्याच्या बाजूने गेलो आपण, तरीसुद्धा लेणं दिसलं नाही आपल्याला. बॅड लक. ठिकाणी हे असं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे व हे पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. आणि हे लेणं समोरच्या बाजूस त्या ठिकाणी एक गुहा आहे, ती सुद्धा आपण करू. व हा लहुगडचा परिसर पूर्ण पाण्यास भेटत आहे. पूर्ण किल्ला पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. किल्ल्याच्या मागच्या बाजूस या ठिकाणी एक आपणाला भुयार पाहायला भेटत आहे. असं पाहू शकतोय आपण, खूप मोठं भुयार आहे. हे पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहोत. पाठीमागच्या बाजूस हे लेणं बोलू शकतो आपण किंवा गुहा.
कसा वाटला व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय. आणि आपला पूर्ण जो देवगिरी या किल्ल्याचा पूर्ण बाकी किल्ल्याचा दौरा होता आपला, औरंगाबादचा दौरा, छत्रपती संभाजीनगर दौरा हा इथंच संपलेला आहे. सगळे किल्ले जे ठरवलेले ते झालेले आहेत, फक्त एक राहिला रोहिलागड, ते आपल्याला टाईम नाही, पण पुढच्या वेळेस आपण नक्की करूया. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. लहुगड.